पेणमध्ये चौदा वर्षीय मुलाची निर्घृण हत्या, शाळेजवळील झुडपात सापडला मृतदेह, घटनेने परिसरात खळबळ. पेण शहरातील फणस डोंगरी येथे राहणाऱ्या गणेश बाळू चुणारे, वय वर्ष चौदा या अल्पवयीन मुलाची अमानुष प्रकारे हत्या केल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार फणसडोंगरी अंबिका नगर येथील फिर्यादी बाळू सीताराम चुणारे यांचा मुलगा गणेश चुणारे या अल्पवयीन मुलाची दहा जानेवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपीने निर्घृण हत्या करून त्याचा मृतदेह पेण शहरातील साई मंदिर शेजारी असणाऱ्या आंबेडकर शाळेजवळील झुडपात टाकून दिला होता. या घटनेनंतर पेण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गंभीर घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल करत आहे. घटनेची माहिती मिळताच रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच पोलिसांनी या प्रकरणी विशेष पथक तयार केले असून अज्ञात आरोपीचा शोध सुरू आहे.